Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
लाडकी बहीण योजनेवर रवी राणांच्या त्या वक्तव्यानंतर खासदार बळवंत वानखडे यांचा पलटवार. मला आशीर्वाद दिला नाही तर मी तुमच्या खात्यातून पंधराशे रुपये काढेन, असे वादग्रस्त वक्तव्य आमदार रवी राणा यांनी अमरावती येथे एका कार्यक्रम प्रसंगी केले होते. त्या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली होती. आमदार रवी राणा यांच्या विरोधात आता विविध राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा येत आहेत. त्यावर आता खासदार बळवंत वानखडे यांनी सुद्धा रवी राणांवर चांगलाच पलटवार केलेला आहे. ज्या शासकीय योजना असतात त्या योजना शासनाला राबवायच्या असतात. शासकीय योजना ही कोणाच्या बापदाद्याची योजना नसून ते सरकारची असते. जनतेचा टॅक्समधून जमा झालेले पैसे असतात, त्यामुळे अशा योजनेतील पैसे हे कोणी काढून घेऊ शकत नाही, असा टोला खासदार बळवंत वानखडे यांनी आमदार रवी राणा यांना लगावला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विक्रम ढोके, अमरावती.
बघा, शासकीय योजना असतात आणि शासकीय योजना हे शासनकर्ते जी लोकं असतात त्यांना राबवायचे असतात किंवा श योजना बनवायच्या असतात, परंतु ते काही स्वतःचे पैसे किंवा कोणाच्या बापदाद्याचे पैसे नसतात, ते ते सरकारचे असतात, लोकांच्या टॅक्समधून आलेले पैसे असतात आणि ते पैसे त्याचं नियोजन करत असताना जर लाडक्या बहिणीसाठी नियोजन झालं असेल आणि त्याच्यात जर कोणी म्हणत असेल की मला आशीर्वाद दिला नाही तर ते वापस घेऊ, मी हे एवढंच म्हणेल या प्रसंगी, हे ते कोणाच्या बापदाद्याची इस्टेट नसते, ते कोणी वापस घेऊ शकत नसते, ते शासकीय योजना आहे, ती शासकीय योजना त्या पद्धतीनं राबवल्या गेली पाहिजे असते.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.